नमस्ते. चला, Suvarna kolekar व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आले आहे माझ्या शेतात. खूप दिवसातून आले आहे, कारण कसं आहे, शेतात असं काही कामच नव्हतं. हे बघा, हा आमचा ऊस आहे, दिसला का? आणि त्या बाजूला आज आम्ही काय केलंय, हे तिकडे ट्रॅक्टर चालतो ती, हे बघा तिकडे छोटा ट्रॅक्टर दिसतो, त्यामध्ये आम्ही आज गहू पेरलाय. गहू बघा, हे आमचं शेत आहे आणि हा आमचा ऊस आहे. बघा कसं आहे शेती, वावर आहे तर पावर आहे. मग आपल्या आपल्या शेतीची शानच वेगळी असती. हे बघा ऊस नाही का, बघा कसला मोठा आहे बघा. या व्हिडिओमध्ये काय एवढा भारी दिसतोय का नाही काय माहिती, पण असा रिअलमध्ये खूप मोठा दिसतो हा. लय दिवस झाले मी आले नव्हते बरं का, म्हणून म्हणलं आज आनंदाच्या भरात एक ब्लॉग काढावा. तर बघा, ज्यावेळेस मी तुम्हाला तुम्हाला त्यावेळेस मी दाखवलं होतं, हे बघा हे रान, त्यावेळेस असं ह्यामध्ये काहीच नव्हतं, सगळा ऊस जळून गेला होता पाणी नसल्यामुळं. आमच्या मिस्टरांनी भर उन्हाळ्यात पाणी देऊन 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 ती जळून गेलेल्या त्या टिपऱ्या फुटून आल्या आणि बघा पूर्ण दाट झाले. दिसलं का? हे बघा, हे आमच्या शेजाऱ्यांच्या तुरी आहेत, दिसल्या का? तुरी पण माहीत असाव्या आहेत का? हे बघा ऊस. आणि त्या साईडला तर खूप खूप दाट आहे. चला थोडंसं आत जाऊन बघूया. हे बघा, हे जायला पण वाट नाही बरं का. ती तुरी सगळ्या अशा हे झाल्यात आणि ऊस पण इकडं पडलाय. हे बघा, जी पातळ होतं का ती पण सगळं असं हे होऊन आले. आज मी सेल्फीतनं घ्यायले कारण आमच्याकडे कॅमेरामॅन नाही, गरिबाचा चॅनल आहे, हाय की नाही? असं पुढं जायचं की नाही काय माहिती, पण हे बघा ऊस बघा, बघा कसला आहे ऊस. मी आले खरं तर लसूण लावायला आले होते शेतात, पण लसणाला ती सरी पडली नसल्यामुळं अजून गहूच आहे ना चालू पेरायला, मग ती गहू पेरून खूप उशीर होतो. आणि मग मी आता आज सरी घातल्यानंतर आता उद्या येणार. आमच्या पाहुण्यांचा एक कार्यक्रम आहे, तिकडं जायचं आम्हाला. बघा ऊस बघा आमचा, बघा म्हणजे ज्याला आमचं शेती माहीत नाही ना त्यांनी बघा कसं मी सगळ्यांना सांगते शेती आहे शेती आहे, आम्ही शेतात जाते. पण आमची शेती आम्ही जिथं राहतोय तिथून तीन किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळं सहसा कसं होतंय, गाडीवर आल्याशिवाय येता येत नाही. वेळा आमुशाला ही बायका घेऊन यायच्या म्हटलं तर जवळ नाही चालत यायला. काय करावं बी, चालायला येत नाही. ते बघा इकडे तुम्हाला ऊस दाखवते मी. घामाघूम झाले कारण दगडं वेचलेत मी शेतातली. ते रान थोडंसं लेवल केलं ना त्यामुळं मग ते दगडं सगळे उचका उचकी झाले शेतातले. पहिला आम्ही असला ऊस खूप खात होतो. आता ऊस खाल्लं की जिभेला तोंड गरे येतात, तोंड येतं, मग आम्ही नाही खात. आम्ही आयता रसच पितो. तर बघा कसं आहे बघा आमचं शेत. वावर आहे तर पावर आहे म्हणच आहे ना. शेत कसं असतं, डोईनं डोई जातं, अशी जुनी माणसं म्हणत होती. हे बघा आम्ही इथं ना हे दोन ठिकी शेणखत आणलं आहे, तिथं घालायचं आहे आम्हाला. तिथं टाकून हे काळं रान दिसतं तिथं थोडंसं ठेवलं आहे आणि त्यामध्ये मुळं चढतात बघा अंगावर. त्यामध्ये मग ते टाकून मिसळून मातीत सऱ्या करायच्या आणि मग त्यामध्ये लसूण लावायचं. लसूण खूप छान येतो. तर चला तर मग माझ्या चॅनलला नवीन असाल तर सब सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांनी लाईक करा आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.